पुण्यात रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता Navi Mumbai तही तशीच घटना समोर आली आहे. Navi Mumbai महापालिका रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे बाळंतीण महिलेचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. 32 वर्षीय संगीता खरात हिचा प्रसूतीनंतर मृत्यू झालेला आहे. अतिरक्तस्राव झाल्यामुळे बाळंतिणीचा मृत्यू झालाय. तर प्रसूतीनंतर रक्त तपासण्यासाठी रक्त काढण्याचा प्रयत्न केला असता शरीरामध्ये रक्तच नसल्याचं समोर आलंय. अत्यवस्थ असताना मनपा रुग्णालयाच्या कोट्यातून फोर्टिस रुग्णालयामध्ये महिलेला भरती केलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच महिलेचा मृत्यू झालाय. धक्कादायक बाब म्हणजे मृत महिलेच्या नातेवाईकांना 2,63,000 रुपये मागितल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळं निष्काळजीपणा करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता केली आहे.
हलगर्जीपणा आहे ना, जर तुम्हाला दिसते समोरच्या व्यक्तीचा काहीतरी त्रास होतोय तर तुम्ही तिथं ते ट्रीटमेंट घ्या ना. तुम्ही ट्रीटमेंट काहीच देत नाही, काही नाही, आणि तुम्ही बोलता जा, जा बघू, डायरेक्ट आयसीयूला टाकतात. आयसीयूला जरी टाकलं तर तुमचा सिनियर डॉक्टर अवेलेबल नसतो. तुम्ही सिनियर डॉक्टरला फोन करून ते बोलता की सर काय काय डायग्नोस करायचं म्हणून. हे खूप चुकीची गोष्ट आहे ना. ते सिनियर डॉक्टरने पण अवेलेबल असलं पाहिजे.
Zee 24 Taas.